हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला पितृपक्षामध्ये बनवली जाणारी पाटवडी किंवा थापी वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर बघा, ती वडी बनवताना कुठल्या चुका करायच्या नाहीत त्यासुद्धा मी यामध्ये सांगणार आहे. म्हणजे वडी बनवताना अजिबात गुठळ्या वगैरे होत नाहीत किंवा गाठी होत नाहीत, त्यासाठी सुद्धा काही टिप्स सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, पाटवडी बनवण्यासाठी पहिल्यांदा तर इथं मी एक वाटी इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ मी छान असं चाळून घेतलेलं आहे. इथं मी एक वाटीच्या प्रमाणात बनवतीये. तुम्हाला जर थोडंसं जास्त हवं असेल तर तुम्ही थोडंसं बेसन जास्त घेतलं तरीही चालेल. आता हे एक वाटी बेसन मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. आता एक वाटी बेसनसाठी इथं मी एकच वाटी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी यामध्ये घालून बघा, याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे याच्या गाठी व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्यात आपल्याला. जर तुम्हाला थोडंसं पाणी जास्त लागलं तर तुम्ही यामध्ये अगदी थोडंसं पाणीसुद्धा ॲड करू शकता. बघू शकताय, मी या पद्धतीने या बेसनच्या सगळ्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. मस्त असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता हे बॅटर बनवताना बघा, मी अगदीच पातळ केलं नाही किंवा अगदीच घट्ट नाही. एक वाटी आणि त्यापेक्षा अगदी थोडंसं पाणी मला जास्त लागलेलं आहे. तर बघू शकता, या पद्धतीचं बॅटर तयार आहे. आता हे बॅटर मी साईडला काढून देते आणि बघा, आपल्याला पाटवडी बनवण्यासाठीचं जे वाटण आहे ते वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी 4 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अगदी थोडासा आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं मी मिक्सरला याचं छान वाटण करून घेणार आहे. इथं मिरची म्हणजे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बघू शकताय, मी या पद्धतीचं इथं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपल्याला वड्या बनवून घ्यायच्यात. त्यासाठी बघा, इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. या कढईमध्ये मी अंदाजे 2 ते 3 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालते. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे घालतीये. बघा, जिरे आणि मोहरी व्यवस्थित अशी तडतडली की यामध्ये बघा, आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं. वाटण तेलामध्ये व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या वाटणामध्ये बघा थोडासा कढीपत्तासुद्धा घालू शकता. कढीपत्ता घातल्यामुळे सुद्धा बघा आपल्या वड्याला मस्त अशी टेस्ट येते. मस्त वाटण फ्राय झालं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा इतकी हळद घालतीये. हळद घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बघा, एक वाटी बेसन घेतलेलं होतं, त्यामुळं बघा इथं मी 1.5 वाटी इतकं पाणी घेतीये. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर बघू शकता, इथं मी पाणी घातलंय, त्यासोबत चवीपुरतं मीठ टाकते आणि आपल्याला या पाण्याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. बघा, बघू शकताय मस्त अशी आपल्या या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर बघा व्यवस्थित उकळी आली नंतरच आपल्याला यामध्ये बेसनचं बॅटर घालून घ्यायचंय. बघू शकताय मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये बेसनचं बॅटर घातल्यानंतर बघा गॅसची फ्लेम कमी केली आहे आणि अगदी फास्ट प्रोसेसमध्ये बघा आपल्याला या बॅटरला छान असं कंटिन्युअसली हलवून घ्यायचं आहे. त्यामुळं बघा कंटिन्युअसली हलवून घेतल्यामुळं काय होतं, आपलं जे बेसन आहे त्याच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत. इथं मी या उलथन्यानीच बघा याला व्यवस्थित करून घेते.
असं मिक्स
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखाद्या पळीने किंवा या वेसलनीच बघा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. त्यामुळं काय होतं बघा फास्ट प्रोसेसने आपल्याला हे बेसन व्यवस्थित मिक्स करून घेतल्यामुळं काय होतं, आपलं जे बेसन आहे ते व्यवस्थित मिक्स होतं आणि याच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत. त्यामुळे ही प्रोसेस अगदी फास्ट करून घ्यायची. आता यावरती झाकण ठेवून बघा मी 5 ते 7 मिनिटांसाठी अगदी मीडियम गॅसवरती याला छान असं वाफवून घेणार आहे. बघू शकताय 5 ते 7 मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढले आणि बघू शकताय आपलं जे बेसन आहे ते व्यवस्थित असं म्हणजे घट्टसर होत आलेलं आहे. अगदीच पातळ नाही किंवा अगदीच घट्ट नाही, व्यवस्थित असं प्रमाणात बघा हे बेसन छान असं बऱ्यापैकी घट्टसर झालेलं आहे. आणि बघू शकताय तुम्ही बेसन व्यवस्थित असं वाफललं गेलेलं आहे, अजिबात याच्या गुठळ्या वगैरे तयार झालेल्या नाहीत. आता आपल्याला याच्या वड्या बनवून घ्यायच्यात. तर बघा इथं मी एक प्लेट घेतली आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा या प्लेटवरती एखादा सुती कपडा घेऊ शकता. म्हणजे एखादा सुती कपडा ओला करून घ्यायचा आणि त्यावरती बघा ह्या वड्या तुम्ही थापून घेऊ शकता. पण बघा इथं मी प्लेट घेतलेली आहे, या प्लेटला मी व्यवस्थित असं तेल लावून घेतलंय. आता यावरती बघा आपण जे वाफवून घेतलेलं बेसन आहे ते बेसन मी यामध्ये काढून घेते आणि बघा अगदी हलक्या हाताने याला पसरवून घ्यायचं आहे. आता या उलथन्यानेच बघा मी या प्लेटला व्यवस्थित असं हे बेसन पसरवून घेते. तर बघा माझ्याकडे थोडीशी डिझाईनची प्लेट आहे, प्लेन प्लेट नाही. तुमच्याकडे जर एखादी प्लेन प्लेट असेल तर तुम्ही ती वापरू शकता. तर बघू शकता मी व्यवस्थित असं हे बेसन या प्लेटला पसरवून घेतलंय. आता अगदी थोडंसं मी पाणी घेतलेलं आहे. आता हा हात बघा मी पाण्यामध्ये अगदी हलकासा बुडवून घेतला आहे आणि यावरती बघा थोडंसं हे बेसन छान असं थापून घेणार आहे. त्यामुळं काय होतं, आपल्या ज्या वड्या आहेत त्या अगदी सेम प्रमाणात होतात, लहान मोठ्या होत नाहीत. त्यासाठी बघा अगदी हलक्या हाताने मी वरच्या साईडनी थोडंसं याला थापून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पद्धतीने थापून नाही घेतलं तरीही चालेल. बघू शकता मी अगदी अलगद हाताने याला व्यवस्थित असं थापून घेतलंय आणि सेम आकारात बघा पसरवून घेतलेलं आहे. आता यावरती मी अगदी थोडंसं बघा पांढरे तीळ घालतीये आणि त्याचसोबत थोडीशी कट केलेली कोथिंबीरसुद्धा घालतीये.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती बघा थोडंसं कट करून सुक्कं खोबरंसुद्धा म्हणजेच खिसून घेतलेलं खोबरंसुद्धा यावरती घालू शकता किंवा तीळ, कोथिंबीर किंवा खोबरं काहीही नाही घातलं तरीही चालेल, तरीसुद्धा या वड्या खायला खूप छान लागतात बघा. आता यावरती मी तीळ आणि कोथिंबीर थोडंसं पसरवून घेतलंय आणि अगदी अगदी हलक्या हाताने बघा याला सुद्धा मी व्यवस्थित असं यावरती थोडंसं चिटकावून घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं बसवून घेतलेलं आहे बघा. आता आपल्याला याला बघा म्हणजे या वड्याचं जी ही प्लेट आहे ही प्लेट बघा मी अशीच फॅनखाली बघा अर्धा ते पाऊण तासासाठी अशीच ठेवून देणार आहे, म्हणजेच व्यवस्थित अशी थंड करून घेणार आहे. बघू शकताय मी 30 ते 40 मिनिटासाठी ही प्लेट अशीच फॅनखाली ठेवलेली होती. व्यवस्थित अशी थंड झाली आहे. मी हात लावून बघितला तरी अजिबात आपल्या हाताला चिटकत नाही. आता आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. त्यासाठी बघा मी या चाकूने याच्या व्यवस्थित अशा वड्या पाडून घेतीये. इथे मी डायमंड शेपमध्ये वड्या पाडतीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चौकटी आकारात सुद्धा याच्या वड्या पाडून घेऊ शकता. बघू शकताय मी याच्या वड्या पाडून घेतल्यात आणि बघा आपला जो चाकू आहे त्याला अजिबात या बेसनचं बॅटर लागलेलं नाही. मी तुम्हाला एक एक वडी काढून दाखवते. बघू शकताय किती मस्त अशी आपली वडी निघतीये आणि दिसायला सुद्धा बघा किती मस्त अशी वडी दिसायला लागलेली आहे. अगदी परफेक्ट वडी बनून तयार आहे. अजिबात बघा अगदी हलकी आणि मऊसूत वडी बनून तयार आहे. तर बघा मी आणखी एक वडी काढून दाखवते. हाताने काढतीये बघा तर किती व्यवस्थित अशी निघतीये. अजिबात प्लेटला या वड्या चिटकलेल्या नाहीत. अगदी परफेक्ट अशा वड्या बनून तयार आहेत. बघू शकताय इथं मस्त अशा आपल्या पाटवडी बनून तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पाटवड्या बघा मस्त आपली जी आमटी आहे त्या आमटीसोबत खाऊ शकता किंवा अशाच जरी खाल्ल्या तरीसुद्धा खायला खूप छान लागतात. आणि ही पाटवडी बघा मोस्टली पितृपक्षात बनवतात, पण त्यासोबतच बघा तुम्हाला हवं असेल तर बघा तुम्ही प्रवासासाठी जाताय आणि त्या टायमिंगला तुम्हाला सोबत काय न्यावं ते सुचत नसेल तर त्या टायमिंगला सुद्धा बघा तुम्ही या पद्धतीच्या वड्या बनवून नेऊ शकता. अगदी 3 ते 4 दिवस या वड्या आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत आणि त्यासोबतच खायला सुद्धा खूप छान लागतात. तर या वड्या बघा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा अशाच जरी खाल्ल्या तरीसुद्धा खायला खूप छान लागतात. जर बघा तुम्हाला या वड्यासोबत जी आमटी बनवतात त्याचीसुद्धा recipe हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला नंतर पाटवडी आणि त्यासोबत खाल्ला जाणारा जो रस्सा आहे त्याचासुद्धा व्हिडिओ अपलोड करीन.
तर बघा, इथं आपल्या मस्त अशा पाटवड्या बनवून तयार आहेत. तर तुम्हाला आजची ही पाटवडीची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, ती recipe दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.